बाय. चलो. आज आमच्याकडे पार्टीचं नियोजन झालेलं आहे आणि माझ्याकडे जबाबदारी आली आहे बिर्याणी बनवायची आणि ती सुद्धा दम बिर्याणी. तर ही पार्टी आमची घरगुती असल्या कारणाने यामध्ये मी चिकनचं प्रमाण जरा जास्त वापरलेलं आहे आणि तांदूळ थोड्या प्रमाणात वापरलेत. तांदूळ आहेत 1.25 किलो आणि चिकन आहे जवळपास 1.75 किलो. दम बिर्याणी आहे आणि त्याचबरोबर यामध्ये मी जो तांदूळ वापरणार आहे तो वाडा कोलम हा तांदूळ आहे. एकदम सुट्टा होतो याचा भात. जो बिर्याणीसाठी आपण तांदूळ वापरतो त्याचा मी इथं वापर केलेला नाही. घरी आपला जो तांदूळ असतो त्याचाच वापर करून बिर्याणी बनवणार आहे. चला तर मग मी आज बिर्याणी बनवते तर तुमच्याबरोबर पण शेअर करते. काही स्टेप्स वगैरे मिस झाल्या तर समजून घ्या. बिर्याणी बनवत असताना 3 स्टेप महत्त्वाचे असतात. पहिली स्टेप असते त्यामध्ये आपण चिकन मॅरिनेशन करून ठेवायचं असतं. दुसऱ्या स्टेपमध्ये तांदूळ भिजत घालायचा आणि कांदा भाजून घ्यायचा आणि तिसऱ्या स्टेपमध्ये लेअरिंग करून घ्यायचं असतं, कारण लेअरिंगलाच खूप जास्त महत्त्व आहे. कारण तुम्ही ज्यावेळेस लेअरिंग करत असतात ते लेअरिंग व्यवस्थित झालं तर तुमच्या चिकनला दम छान बसतो. तर पहिल्या स्टेपमध्ये आपण मॅरिनेशन करण्यासाठी चिकन स्वच्छ धुवून घेतलं, त्यामध्ये सगळे मसाले जे असतात ते वापरलेले आहेत. दही याचा वापर केलेला आहे, तळलेला कांदा, पुदिना, कोथिंबीर हे सगळ्याचा वापर करून आपण मॅरिनेशन करून जवळपास 1-1.5 तासांसाठी ठेवून दिलेलं होतं. त्यानंतर मी तांदूळ भिजत घातला. आजच्या मी या बिर्याणीमध्ये घरचा तांदूळ वापरत आहे, वाडा कोलम. त्यामुळे मी हा तांदूळ जास्त वेळ भिजत न ठेवता फक्त एक 10 मिनिटांसाठीच भिजत ठेवला आणि तो आता मी शिजायला ठेवणार आहे. तर शिजायला घालत असताना सगळे जे खडा मसाले असतात ते घ्यायचे आहेत. पाणी घ्यायचं, पाण्याला उकळल्यानंतर खडे मसाले त्यात तेल घालून ते छान उकळल्यानंतर त्यामध्ये तांदूळ शिजवून घ्यायचं आहे. तांदूळ शिजवून मी बाजूला ठेवून दिला आणि आता चिकन शिजायला घालणार आहे. तर चिकन शिजायला घालत असताना त्यामध्ये आपण मोठ्याच टोपाचा वापर करायचा आहे, कारण यामध्येच लेअरिंगसुद्धा आपल्याला करून घ्यायचं आहे. तर आता चिकन शिजायला घालत असताना पहिल्यांदा खडे मसाले वापरायचे, त्यानंतर कांदा तळून घ्यायचा छान मस्तपैकी भाजून. लालसर कांदा भाजून झाल्यानंतर जे मॅरिनेशन करून ठेवलेलं चिकन होतं ते मी यामध्ये आता घालून घेणार आहे. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि हे चिकनमध्ये आपण थोड्याशाच पाण्याचा वापर करून हे वाफेवरती चिकन शिजवून घ्यायचं आहे. आणि दही वापरल्यामुळे दह्यामुळे जराशी चिकनला पाणी सुटतं आणि यावरतीच हे चिकन व्यवस्थित शिजून येतं. तर आता चिकन व्यवस्थित शिजलेलं आहे, लेअरिंग करायला सुरुवात करायचं आहे. जे चिकन शिजलेलं होतं त्याचे मी 2 भाग केले आणि आता पहिल्या भागावरती आपण तांदूळ पसरवून घेतलेला आहे, फूड कलरचा यूज केलेला आहे. त्याचबरोबर जे दूध असतं ते गरम करून त्यामध्ये मी केशर भिजत ठेवलेलं होतं. ह्या छोटे छोटे स्टेप्स असतात, ह्या खूप महत्त्वाच्या असतात. आणि त्यानंतर तुपाचा वगैरे मी यामध्ये वापर केलेला आहे, कारण तूप, बटर यामुळे खाताना छान असं स्मेल येते आणि आपली जी बिर्याणी आहे ती एकदम अशी ज्युसी टाईप होते. तर इथे आता दुधाचा वापर केलेला आहे. तर दुधामध्ये मी केशर घातलेलं होतं. त्यानंतर तळलेला कांदा पसरून घ्यायचा आहे, पुदिना, कोथिंबीर हे सगळं यावरती घालून घ्यायचं. नंतर दुसऱ्या लेअरला पण मी चिकन आणि थोडंसं रस्सा होता तो टाकला आणि त्याच्यावरती पुन्हा भात वगैरे पसरवून घेऊन ती सुद्धा लेअर केली. आता बारीक गॅसवरती एक 10 मिनिट ठेवायचं आहे आणि त्यानंतर तव्यावरती मी ही पुन्हा ठेवून घेतलेली होती आणि दम मारून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने ही बिर्याणी तयार झालेली आहे. वास तर अतिशय सुंदर येत होता, पुदिन्याचा वापर केलेला होता, त्याचबरोबर सुहानाचा मी मसाला खास करून बिर्याणीसाठी वापरत असते, त्यामुळे बिर्याणी अतिशय सुंदर होती. ही बिर्याणी जवळपास 3 किलोची झालेली होती. यामध्ये 1 किलो 700 ग्रॅम एवढं चिकन वापरलेलं होतं आणि 1.25 किलो तांदूळ वापरलेलं होतं. भात पण तुम्ही बघू शकता अतिशय सुट्टा सुट्टा झालेला आहे, असा कुठेही गिजगा वगैरे झालेला नाही. घरचा तांदूळ वापरला असला तरी असं काही नाही की चिकन बनवत असताना तुम्ही बिर्याणीचाच तांदूळ वापरला पाहिजे. तुमचा घरचा तांदूळ जरी वापरला ना तरी बिर्याणी अतिशय सुंदर होती. तर ही बिर्याणी रेसिपी तुम्हाला कशी वाटते आणि स्टेप बाय स्टेप जर फॉलो केली तर ही बिर्याणी अतिशय सुंदर होते. चला तर मंडळी, या तुम्ही पण पटपट जेवायला आपल्याच हॉटेलमध्ये.